नवीन सरकार आलं, नवीन आमदार आले आणि उत्साहपूर्वक अनेक कार्यक्रम हे धुळे शहरामध्ये आता होऊ लागले. आजच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी आज आपण सारेजण पावसाळ्यामध्ये जे सर्वात महत्त्वाचं काम आहे की पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये वृक्ष लागवडचं फार मोठी मोहीम, 10,000 झाडं लावायची मोहीम आपल्या सगळ्या टीमने घेतली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. बऱ्याच वेळा बिल्डिंग बांधणं, काहीतरी अजून करणं हे महत्त्वाचं आहे असं आपल्याला वाटतं, परंतु झाडं हे सर्वात महत्त्वाचे आहे. काळाच्या ओघात धुळे नंदुरबार जिल्हा, विशेषतः धुळे जिल्हा, इथे वृक्षतोड मागच्या काळामध्ये खूप झाली आणि नंतरच्या काळामध्ये दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून आपली ओळख झाली. सोलारच्या संदर्भात आपल्याला अभिमान वाटतं की महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सर्वात जास्ती सोलारचे रेस, पॉवरफुल रेस सोलारसाठी कुठे आहेत तर महाराष्ट्रामध्ये धुळे आणि बीड आहे. सोलारच्या दृष्टिकोनातून आनंद वाटतं, पण नैसर्गिकरित्या माणसाला त्या कडक उन्हाळ्यामध्ये मार्च, एप्रिल आणि मे 10:30 वाजेनंतर घराच्या बाहेर आपल्याला जाता येत नाही, ही आपल्या भागाची परिस्थिती होत असते. आज सुद्धा बापूंचं म्हणणं की पावसाळ्यामध्ये सुद्धा 40 टेम्परेचर आहे आणि वेळेत जर उपाययोजना झाले नाही तर माणसाला मिटावं लागेल, कारण निसर्गासमोर माणूस फार ठेंगा आहे, काही आपण करू शकत नाही. ऊन अजून 3-4 डिग्रीने वाढलं ना तर वितळायला लागेल सगळ्या गोष्टी, आणि 5-6 डिग्रीने वाढलं तर माणसं मरायला लागतील, जनावरं मरायला लागतील, चिमण्या मरायला. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांचा वेळेस खबरदारी घेऊन आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. मला आनंद आहे की धुळे शहरामध्ये एक टेकडीमध्ये एक नंदनवन उभारण्याचं काम आमदारांनी आपल्या सगळ्या सहकार्यांनी घेतलेलं आहे. अनेक टेकड्या आपल्या बोडक्या झाल्यात. आपल्या धुळे शहरातील तहसील कार्यालयाच्या समोर गोविंद भवनवर राहायचो आणि त्या गोविंद भवनच्या वरच्या मजल्यावर ज्यावेळेस मी जायचो, धुळे शहराकडे चारी बाजूने बघायचो तर चारी बाजूने धुळे शहरावर टेकडी आहे आणि टेकडीसारखं हे धुळे शहर आहे. कधी एखादा चांगला दिवस असला ना आपण तिथून वर बघितलं, एक सुंदर शहर आपल्याला दिसतं की सर्वीकडे चारी बाजूने टेकड्या आणि मधोमध कपसारखं मध्ये चहा जसे असते तसं गाव आहे.
पूर्वीच्या काळात फार निसर्गरम्य असेल आणि टेकड्यांचं सर्व पाणी या शहरामध्ये येत असेल आणि शहरामधली नदी ही वाहत असेल, त्यामुळे ते मागचा काळ जरी गेला तर त्याला पुनर्जीवित करणं, गतवैभव आणणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मला आनंद आहे की राजकीय नेता हा केवळ उद्घाटनांना जायचा आहे. आता राजकीय नेता झाडं लावायला जातोय आणि झाडांचं आंदोलन हे जन आंदोलन केलं पाहिजे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की मी माझं एक झाड लावेल. आणि असं दोंडाईच्यामध्ये सुदैवाने 7-8 वर्षापूर्वी असं आम्ही सुरू केलं. आमचा राजपथ जो आहे, काल तुम्ही इच्छा व्यक्त केली की धुळ्यामध्ये सुद्धा आपल्याला एक राजपथ निर्माण करायचा आहे, परंतु त्या राजपथावर दोंडाईचं छोटं गाव आहे, सर्व दोंडाईच्या प्रमुख लोकांचं एक एक झाड आहे आणि एक वर्षभर त्यांनी पाणी द्यायचं आहे आणि दिलं आणि ते झाडं टिकले पण आहे. काल पण आम्ही बरेच झाडं लावले. तर धुळे शहरामध्ये सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्यांनी शेवटच्या माणसापर्यंत झाडं लावण्याची जबाबदारी ही आपण पोचवली पाहिजे. प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे की माझा एक झाड मी ते लावून ठेवतोय, म्हणजे कोविडसारखा प्रसंग कधी येणार नाही, पण आला तर ऑक्सिजनचं स्वतःचं सिलेंडर मी तयार करून ठेवलं आहे. अशा प्रकारचं झालं पाहिजे. मी अनेक गावांना गेलो, अनेक शहरांना गेलो. पुण्यामध्ये पर्वतीची टेकडी आहे, तितकी सुंदर आहे, सकाळी लोक त्याच्यावर चालायला जातात. 3-4 दिवसापूर्वी जणू देवानीच हा कार्यक्रम ठेवला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. एक 4-5 दिवसापूर्वी मी जळगावमधनं काही कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रवास करत होतो आणि प्रवास करत असताना एक टेकडीच्या खाली एक घन जंगल पाहिलं. तर माझ्याबरोबर लायझनिंग अधिकाऱ्याला विचारलं काय, त्यांनी सांगितलं बा काही लांडोर बंगला का काय असं त्यांनी नाव सांगितलं मला, लांडोर पार्क का काय असं नाव सांगितलं की साहेब हे 55 एकरवर हे घन जंगल आहे, खाली 10-12 एकर आहे आणि टेकडीवर 40-50 एकर आणि तिकडे पुढे जंगल आहे. याच्यामध्ये हरिण, मोर या सगळ्या गोष्टी असतात आणि लोक सकाळी वॉक घ्यायला इथे जातात आणि शहरामध्ये आनंद घेतात आणि तो पार्कसुद्धा सुंदर होता. मनामध्ये आलं बा असा पार्क आपल्याकडे सुद्धा असला पाहिजे आणि तो आवाज तुम्ही ऐकला का काय, तुमच्याकडे सुद्धा तसाच सुंदर पार्क हा आता निर्माण होणार, याचा आनंद आहे. हरिण बिरिण आणण्याचं काम मी करून देईन, मोर हरिण सोडून देईन झाड आले तर. आपण फॉरेस्ट विभागाचं 4-5 दिवसापूर्वी मी त्यांच्याकडे एक बैठक लावली होती आणि त्यांना सांगितलं बा बऱ्याच वेळा चंद्रपूर इकडून तिकडून आम्ही ऐकतो बा हरणांचे कळप पळत गेले, आमच्या पिकांचं नुकसान झालं. म्हटलं आमच्या जिल्ह्यात असं काय ऐकायलाच मिळत नाही आम्हाला. हरिण आले, आणि लांडगे आले, काही झालं नाही, लांडगे बिंडगे दिसून जातात एखाद, पण हरणं बिरणं दिसत नाही. आणि मग आमच्याकडे सुद्धा काही ना काही प्राणी असले पाहिजे. डिपार्टमेंटला मी सोपलेलं आहे की मोरांचं एक ब्रीडिंग सेंटर मध्ये आपल्याला निर्माण करायचं आणि मोरांसाठी जे जंगल असतील, मग आपलं लळिंगचं जंगल असेल, बेडकाईचं आमचं जंगल आहे, तिथे आम्ही मोर तिथे ब्रीडिंग करतोय आणि मोरांना आपण ठेवतोय. पुढच्या काळामध्ये ही जी टेकडी आपण सांगितली, हे वर्णन तुम्ही केलेलं आहे की एक टेकडी आहे, 50-50 एकर आहे, आता 10,000 झाडं लागणार आहे आणि म्हाडासारखी सक्षम संस्था त्याला सांभाळणार आहे, त्याचं संगोपन करणार आहे. नक्कीच येणार आहे 3-4 वर्षामध्ये एक नंदनवन इथे होणार आहे. आणि म्हणून आज अनेक कार्यक्रमांची अडचण होती, इतक्या घाईने मी आलो तितक्याच घाईने मला अजून परत हॉस्पिटलचं उद्घाटन आहे, पण कार्यक्रम महत्त्वाचा आहे. बोलो भारत माता की
ए भैया राहू दे ना. ए आप्पा याला सांग रे.
हो, अरे इकडे तोंड कर.
ए भैया
ए दादा इकडे तोंड कर. लावा भैया.
साहेब रोहित
भैया सामने देखो भैया.
आम्हाला रे.
ठीक आहे पावडी, मी काय म्हणतो असं घ्या ना पूर्ण.
हो ते इकडे सर्व उभे आहेत ना.
पूर्ण घेतो एक पूर्ण.
श्याम भाऊ थोडे इकडे या. ओ, अमोल भाऊ इकडे येऊन जा तू. श्याम भाऊ,
इकडे बघा सर्वांनी.
माझ्या झाडाला वाटतं महिन्याभरचा पाऊस पडला.
श्याम भाऊ तुम्ही एकटेच राहिले तिकडं बघा. सर्वांच्या बादल्या आणल्या आहे
दादा.
साहेबांना. साहेब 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 दादा, ए दादा
हे असं घ्या ना. पत्रकार संघाला कोणती तारीख दिली?
कशाबद्दल
पत्रकार संघाला कोणती तारीख दिली झाडं लावायला?
तुम्ही सांगाल त्या तारखेला करून टाकू. तुम्ही फक्त सांगा. तुम्ही एक दिवस आम्हालाही द्या.
मी सगळे.
आणा आणा इकडे आणा. प्रयत्न सुरू केला आहे. त्या प्रयत्नाला म्हाडासारख्या एका मजबूत संस्थेने, कारण की म्हाडा घरं बनवते, कॉन्क्रीटचं कामं करते, पण त्याचबरोबर पर्यावरणाला सुद्धा जगवणं ही त्यांची एक CSR एक ॲक्टिव्हिटी आहे. आणि म्हणून म्हाडासुद्धा धुळे शहरामध्ये मोठं काम उभं करते. त्यांच्या दोघांच्या विद्यमानाने स्थानिक लोकप्रतिनिधी, त्यांच्यावर असलेले कार्यकर्ते आणि म्हाडा यांच्या माध्यमातून धुळेकरांसाठी एक फॉरेस्ट ट्रॅक, एक जंगलचं पूर्ण 50 एकरवर त्याच्यामध्ये त्यांनी सुरू केलं. पहिला टप्पा 10 एकरचा घन जंगल तयार करून त्याच्या माध्यमातून वॉकिंग ट्रॅक राहील आणि धुळे शहरातल्या लोकांना एक सुंदर ऑक्सिजन पार्क इथे निर्माण होतोय. मी धुळ्याच्या तमाम जनतेचं मनापासून अभिनंदन करतो. इथले आमदार आणि त्यांची सर्व टीम यांनी हा पुढाकार घेतला, कारण धुळ्याचं टेम्परेचर हे साधारणतः 45-46 डिग्री उन्हाळ्यात असतं आणि म्हणून पर्याय व्यवस्था पर्यावरणाच्या माध्यमातून आपल्याला करायची, हा एक मोठा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होतोय. पुढच्या 30-40 दिवसासाठी कुठली ना कुठली संघटना इथं वृक्ष लागवडसाठी येणार आहे आणि त्याचं संगोपन, त्याला पाणी पुरवणं, त्याचं लक्ष देणं ही म्हाडा या नावाची वित्त आणि मोठी संस्था ही करणार आहे आणि त्या माध्यमातून धुळे शहरासाठी एक मोठं पार्क येणाऱ्या काळात निर्माण होणार आहे. मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो, लोकप्रतिनिधींचं सुद्धा. आणि धुळ्याचा मॉडेल हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळात लोक त्याचा रेप्लिकेट करतील असा विश्वास देखील व्यक्त करतो.
भाऊ.
धुळे जिल्ह्याच्या आजूबाजू धुळे ग्रामीणमध्ये कापडणे या सगळ्या साक्री या सगळ्या परिसरातनं आता मोठ्या प्रमाणात भाजी लावणारे आमचे शेतकरी, फळभाजी लावणारे मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि ते शेतकरी आपल्या शहरामध्ये विविध ठिकाणी ते भाजीपाला विकायला येत. काही ठिकाणी ट्रॅफिकची काय अडचण झाली, काय ॲक्सिडेंट झाली आणि या माध्यमातून काही वाद निर्माण झाले, परंतु सगळ्यांची सोय झाली पाहिजे. ज्यावेळेस आम्ही एक नवीन धुळ्याचा संकल्पना आपल्या मनामध्ये आहे, ते आमचे भाजी विक्रेता सुद्धा आमच्या जवळचे झाले, त्यांच्याकडे सुद्धा बसण्याची सुंदर अशी व्यवस्थित जागा असली पाहिजे. त्याच्यासाठी मनपाला विशेष लक्ष देऊन मी जागा ही शोधायला आणि ते सगळीकडे बसू शकतील अशी व्यवस्था केली. बसण्याबरोबर आलेले जे हजारो लोक आहेत, धुळे शहर फार मोठं शहर आहे, लाखो लोक इथे राहतात. ज्यावेळेस संध्याकाळी किंवा सकाळी भाजीपाला घेण्यासाठी येतात रस्त्यावर पार्किंग, मग ट्रॅफिक जॅम हा सर्व विषय होत असतो आणि मग हे सगळं सुरळीत करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आपले परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या संघटनेने आंदोलन केलं, त्या संघटनेशी आमचं बोलणं चालू आहे. जिल्हा प्रशासन बसून याच्यामधनं मार्ग काढेल आणि 100% त्याच्यातनं मार्ग निघेल.